मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात सार्थक न्यूज.
अशोकनगर पिंपळगाव बहुला गावाला जोडणारा खांडवी रोड लवकरात लवकर करावा, नागरिकांचे आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांना निवेदन. पिंपळगाव बहुला गावठाण परिसरातील खांडगी रोडची गेल्या अनेक वर्षांपासून दुरअवस्था झालेली आहे. नाशिक महापालिकेने हा रस्ता नागरिकांच्या हितासाठी तयार करावा. या रस्त्यामुळे अशोकनगर पिंपळगाव बहुलाची कनेक्टिव्हिटी वाढेल, विकासाला चालना मिळेल, त्यामुळे हा रस्ता होणे अतिशय गरजेचे आहे. या आशयाचे निवेदन परिसरातील नागरिकांनी आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांना दिले. यावेळी परिसरातील नागरिक संदीप पवार, भगवान काकड, अशोक भावले, राजीव नागरे, अशोक बोडके, मुशरत कोकणी, भगवान भावले, योगेश भावले, अमोल काकड, बाळा नागरे उपस्थित होते. यावेळी सामाजिक कार्यकर्ते संदीप पवार व माजी नगरसेवक राजाभाऊ नागरे यांनी सार्थक न्यूजला अधिक माहिती दिली.
पालिकेला वर्ग करण्यास तयार आहे, तर लवकरात लवकर हे काम करावं अशी विनंती.
अशोकनगर भाजी मार्केटला जी काही वाहतूक कोंडी होते, सायंकाळच्या वेळेस प्रचंड अशी वाहतूक कोंडी या ठिकाणी होत असते आणि म्हणून पर्यायी रस्ता होणं फार गरजेचं आहे. अशोकनगरला अनेक उपनगरं आहेत. शिंदेमळा, पवार संकुल, विश्वासनगर, राधाकृष्णनगर, विष्णूनगर ह्या सर्व जे काही वसाहत आहे ती प्रचंड मोठ्या प्रमाणाने डेव्हलप होत आहे. त्या अनुषंगाने ही जी रहदारी आहे ती टाळण्यासाठी पिंपळगाव बावला या ठिकाणून खांडकी रोड 18 मीटरचा रोड जातो आहे. तर खूप आनंदाची बाब ही आहे की संबंधित रोडला लगत जे काही शेतकरी आहेत ते सर्व शेतकरी त्यांची जमीन देण्यासाठी तयार आहेत आणि म्हणून मला सर्व प्रशासनाला आणि आमदारताईंना हे म्हणायचं आहे की लवकरात लवकर आपण ह्या रोडचा पाठपुरावा करून हा रोड करावा अशी मी विनंती.
रोडच्या सर्व शेतकऱ्यांचं अभिनंदन करतो की ते रस्ता देण्यासाठी एकमताने एक विचाराने तयार झाले, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. आणि आज आमच्या मतदारसंघातले आमदार सौ सीमाताई हिरे या आमच्या खांडकी रोडला निवेदन घेण्यासाठी इथं आल्या होत्या. त्यामुळं त्यांना ते निवेदन देऊन आम्ही त्यांना सांगितलं की लवकरात लवकर हा पाठपुरावा करून, कारण त्या रोडला खूप असे नगर, अशोकनगर, श्रमिक नगर, विश्वासनगर, राधाकृष्ण नगर, म्हणजे खूप रहदारीचा आणि वर्दळीचा रोड असल्यामुळं तो रोड लवकरात लवकर त्यांनी मनावर घेऊन मंजूर करावा. तसंच आमचा वासाळी रोड हा पण खूप छोटा आणि एकदम भयान झालेला आहे. या रोडला 2-3 शाळे झाल्या, त्यामुळे इकड शाळेच्या गाड्या वगैरे खूप वर्दळ वाढली. त्यामुळं ह्या रस्त्याचा त्यांनी विचार करावा अशी मी त्यांना मनपूर्वक विनंती.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.